बाबतीत किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या सोबत कंटिन्यू ते असतात, म्हणजे कुठंतरी तुमचाच पराभव करून परत अजून सत्तेमध्ये यायचं, सामील व्हायचं, ही सगळा काय
मोहिनी, पहिल्या मोबाईलला घ्या जाळ्या, नाही तर तुम्हाला वन टू वन करायला.
मुळात असं आहे की आपण कितीही आधुनिक आणि महागडं वाहन घेतलं तर त्यालासुद्धा अपघात हा अटळ आहे. कालची निवडणुकी माझा झालेला अपघात आहे आणि अपघातात मला पराभव स्वीकारावा लागला. पाच वर्ष आम्ही दोघांनी खांद्याला खांदा लावून काम केलं आणि आमच्यातच मतभेद झालेला फायदा शेतकरी कामगार पक्षाला मिळाला. भविष्या काळात गणितं बदलत असतात, उद्या काय गणित येईल हे आज मी सांगू शकत नाही.
खांद्यावरती दीपक आबाच्या खांद्यावरती बंदूक ठेवून संजय राऊतनं तुमची शिकार केली अशी एक चर्चा होती.
दीपक आबा भाजपात जाते.
दीपकचा आबा गावले नसते दुसऱ्याला धरला असतं, पण संजय राऊत असो किंवा विरोधी पक्ष असो,
वाघाची शिकार केलीच की शेवटी.
हे सगळे माझ्या अंगावर तुटून पडणार हे गो गुवाहाटीनं आल्यानंतर मला माहीतच होतं की आजचं माझं गणित नव्हतं. मी गुवाहाटीनं आल्यावर मला माहिती होती सगळे आता आपल्या अंगावर तुटून पडणार आहे ती, कारण एकनाथ शिंदे साहेबाचं मी तात्विक अधिष्ठान देऊन समर्थन केलेलं होतं, त्याचा परिणाम माझ्यावर येणार आहे.
दीपक आबा पक्ष बदलते काय?
तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळण्याची शक्यता असताना असं सगळ्या म्हणजे मिळू नये म्हणून केलेलं कांड आहे.
दीपक आबा पक्ष बदलते काय?
मग तुम्हाला मंत्रिपद ह्या मिळालं असतं.
काय विशेष पूजा केली काय बाबा?
मंत्रीपद ही त्या त्यावेळची गणितं असतात आणि त्या त्यावेळी पक्षाला ज्या विभागाला ज्या माणसाला मंत्रिपद द्यावं लागतं त्या गणितावर त्या काळात दोन तीन दिवसात ते मंत्रिपद तयार होत असतं, ते काय पूर्वी कधी तयार होत नसतं.
सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे साहेब आपले पक्ष बळकट करताना दिसत आहेत. भविष्यात परत एकदा मुख्यमंत्री पदाच्या दृष्टिकोनातून वाटचाल चालू आहे.
आपल्याला वाटचाल चालू नाही. आम्ही आमचा शिवसेना पक्ष सातत्यानं वाढवणं, मजबूत करणं आणि तळागाळातल्या माणसांचे प्रश्न सोडवणं यासाठी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली शिकवण ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या दिशेने शिंदे साहेबांची वाटचाल चालू आहे.
बापू, उद्धव ठाकरेंनी खुलं आव्हान दिलं की किल मी, मला मारा, पण
आंबरचं कमी करतो नाही
संपलं काय?
येताना तुम्ही चालत याल, पण जाताना ॲम्ब्युलन्स करायला, असं शिंदे गटाला खुलं आव्हान कालच्या ह्याच्यात दिलं.
ना, आहे.
निवडणुका तोंडावर धरून भावनेच्या भरा केलेली विधानं ह्याला राजकारणात फार महत्त्व नाही. किल मी म्हणजे त्यांना अशी भावना तयार करायची की मी एकाएकी पडलो, पण उद्धव ठाकरे एकाएकी नाही, ते दररोज संध्याकाळी शरद पवार, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्याबरोबर अर्धा अर्धा तास फोनवर बोलतायत आणि मुंबईत चित्र त्यांना असं उभा करायचं आहे की मी एकाएकी पडलो. एकाएकी काय नाही, तुमच्या कार्यकर्तृत्वानं तुम्ही एकाएकी घरात बसलाय.
तुम्ही जर प्रभावी पाहिजे, एक तर सत्ता घ्यायचीच नको होती, कारण ठाकरे घराने कधी सत्ता घेतली नव्हती. एक तुम्ही सत्ता स्वीकारायला निर्णय घेतला आणि सत्ता स्वीकारायला निर्णय घेतल्यानंतर तुम्ही महाराष्ट्र कानाकोपरा पिंजून काढायला पाहिजे होता, सगळीकडे फिरायला पाहिजे होतं, दौरे काढायला. सांगा उद्धव ठाकरे साहेबांचे दौरे किती झाले, त्याचा परिणाम काय झाला? एक दौरा झाला आपला अवकाळी पावसाचा अक्कलकोटला, तिथं सांगितलं की सगळ्यांना पैसे भरपूर दिले जाते, शेतकऱ्यांनी काळजी करू नये. एक रुपया दिल्याला कलेक्टर कचेरीतनं मला पुरावा दाखवा, मी तुम्ही सांगाल त्या पक्षात जायला तयार. कुठलाच निर्णय घेतला ना त्याचे परिणाम आले की आम्हाला सगळ्यांना मिळून गुवाहाटीचा मार्ग धरावा लागला. ही काय उद्धव ठाकरेला राग नव्हता, शिवसेना संपायला लागली, राष्ट्रवादी आणि काँग्रेस भराभर कामं करून पुढं चालले. आम्हाला डोळ्या आमच्या डोळ्यावर दिसत असताना आंधळ होण्याचं काही कारण नाही. आणि राजकारण ही तत्वावर चालतं. एकनाथ शिंदे साहेबांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार बरोबर घेऊन चालवलेली शिवसेना आहे आणि शिवसेना ह्या शब्दाला त्या विचारानं जाणारा पक्ष शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचा आहे.
हिंदी भाषेची.
चल.